रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी याच पावन पवित्र अशा नागसेन वनातील मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये भव्य दिव्य असा महाथेरो समारंभ आणि कठिन चीवरदान धम्मसोहळा आपण आयोजित केलेला आहे। आणि त्या धम्मसोहळ्यासाठी महाराष्ट्रामधून मोठ्या संख्येने श्रद्धावंत उपासक उपासिका येणार आहेत। तेव्हा 19 तारखेला सकाळी 8 पासून ते रात्री 10 वाजेपर्यंत विविध कार्यक्रम असणार आहेत। आता आपण जिथे बसलो आहे तिथे 19 तारखेला म्हणजे रविवारी सकाळी 8:30 ते 9:30 वाजेपर्यंत महापरित्राण पाठाचं आयोजन केलेलं आहे। 9:30 वाजता धम्म रॅली निघेल। भिक्षापात्र, चीवर, भिक्षू संघ, लेझिम पथकातील मुलं, मुली, विद्यार्थी आणि ढोल ताशांच्या गजरांमध्ये पूज्य भिक्षू संघाची चिवरासह या इथून रॅली निघेल, धम्म रॅली। आणि पलीकडल्या गेटने मिलिंद कॉलेजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ त्या धम्म रॅलीचा जवळपास 10:30 वाजता समारोप होईल आणि तिथे नंतर मग धम्मध्वजारोहण होईल आणि धम्मध्वजारोहण झाल्यानंतर महामानवाच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर 10:30 वाजता सुभेदार रामजी रंगमंदिरामध्ये पूज्य भिक्षू संघाचं भोजनदान होईल। पूज्य भिक्षू संघाचं भोजनदान होत असतानाच उपस्थित सर्व श्रद्धावंत उपासक उपासिका यांना सुद्धा भोजनदान देण्यात येणार आहे। 1-1.5 तासापर्यंत भोजनदानाचा कार्यक्रम चालेल आणि ठीक 12 वाजता त्या प्रांगणामध्ये मुख्य कार्यक्रम आपला सुरू होईल आणि दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचं उद्घाटन होईल। डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेबांच्या हस्ते सदरील कार्यक्रमाचं उद्घाटन होईल। पूज्य भिक्षू संघाची अध्यक्षता आणि मार्गदर्शन या कार्यक्रमाचं राहणार आहे आणि उद्घाटनानंतर पूज्य भिक्षू संघासह मान्यवरांचं स्वागत होईल, मनोगत होईल, प्रास्ताविक होईल, स्वागत गीत होईल आणि त्यानंतर उद्घाटकीय भाषणानंतर पूज्य भिक्षू संघास संघदान दिल्या जाईल आणि त्यानंतर भिक्षू संघाची धम्मदेसना होईल। धम्मदेसनेच्या अंती मग भिक्षू संघाच्याच मार्गदर्शनामध्ये आम्हाला महाथेरो ही पदवी देण्यात येईल आणि त्यानुसार रीतसर महाथेरो उपाधी दिल्यामुळे 19 तारखेपासून पूज्य भिक्षू संघाच्या आशीर्वादाने, बुद्ध धम्म संघाच्या अनुकंपेने आम्ही महाथेरो होणार आहोत।
कारण धम्मविनयानुसार भिक्षू संघाकडून आम्हाला तो बहुमान प्राप्त होणार आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाचे साक्षीदार राहणार आहात. ही मोठी एक उपलब्धी तुमच्या जीवनामध्ये असणार आहे. हेतू पुरस्सर आपण मिलिंद प्रश्न हा ग्रंथ यावेळेस निवडलेला आहे. आमचा 20वा वर्षावासाचा अधिष्ठान संपन्न झाला अश्विन पौर्णिमेला आणि मिलिंद प्रश्न हा ग्रंथ यासाठी म्हणूनही आम्ही निवडला, कारण मिलिंद महाविद्यालयामुळेच आम्ही या शहरामध्ये आलो आणि इथे मग तो मिलिंद प्रश्न मैत्री विहारातून वाचल्यानंतर, त्याच्यावरती धम्मदेसना दिल्यानंतर कार्यक्रमाच्या समारोपाच्या निमित्ताने जेव्हा महाथेरो समारंभ होईल तोही महामानवाने निर्माण केलेल्या मिलिंद महाविद्यालयाच्याच परिसरात व्हावा अशी माझी आंतरिक इच्छा होती आणि म्हणूनच रविवार दिनांक 19 ऑक्टोबरला तो भव्य दिव्य सोहळा या आपल्या पवित्र भूमीमध्ये मिलिंद कॉलेजच्या परिसरामध्ये होणार आहे. आणि त्यामुळे म्हणून आपणास इथे आज साफसफाईसाठी, स्वच्छतेसाठी बोलावलाय. तेव्हा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि सेवाही द्यावी. धम्मसेवेच्या माध्यमातून येणाऱ्या पूज्य भिक्षू संघास या सगळ्या गोष्टींचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. वैविध्यपूर्ण दिवसभराचा कार्यक्रम असणार आहे. अनेक महाराष्ट्रातील असंख्य लोकांकडून, कोणाकडून भिक्षापात्राचं दान आहे, कोणाकडून अष्टपरिष्काराचं दान आहे, पाण्याचं दान आहे, भोजनाचं दान आहे, वेगवेगळ्या प्रकारचं फुलांचं दान आहे आणि ह्या सगळ्यांमध्ये आपण सर्वजण सहभागी आहात. आणि त्यामुळे अनेक उपासक अजूनही दान देतात, स्वयंस्फूर्तीने दान देतात, स्वइच्छेने श्रद्धापूर्वक सहकार्य करीत आहेत मोठ्या संख्येने लोक. म्हणून मी जे तुम्हाला 800 दिवस भोजन दानाचं निमंत्रण देतोय आणि माझ्या राजवाड्यामध्ये तुम्हाला वापरण्यायोग्य, तुमच्या कामी पडण्यायोग्य जे जे म्हणून काही आहे ते सगळं तुमचंच आहे असं तुम्ही समजा आणि मी ते तुम्हाला देईल, तुम्ही त्याची परवानगी मला द्या असं भंतेना सांगत आहे. तर अगोदर भंतेजी म्हणाले महाराज असू द्या, आणि नंतर राजांना हा युक्तिवाद लढवला की बा उद्या गैरसमज पसरू नये, एवढं मोठी चर्चा झाली, भंतेजीने समजून सांगितला बुद्धाचा धम्म आणि राजा मोठा कंजूस, काहीच दिलं नाही. अहो आजही होते असं तुमच्या माहितीसाठी सांगतो कधी कधी. म्हणून मी कधी कधी तुम्हाला शब्द वापरले बघा की फुकट धम्मदेसना, पण माझ्या सांगण्याचा हेतू एवढाच आहे बघा की जे लोक आपल्या चॅनलच्या माध्यमातून घरात बसून, आपल्या गावात बसून, आपल्या शहरात नगरात बसून, विहारात बसून मिलिंद प्रश्नावरती धम्मदेसना ऐकत आहेत, हा विशेष वर्षावास आहे, 20वा वर्षावासाचं अधिष्ठान आमचे आहे. अधिष्ठान 8 तारखेला संपलाय आणि त्या अधिष्ठानाचा समारोप म्हणून संघदानाचा कार्यक्रम, महाथेरो समारंभाचा कार्यक्रम, कठीण चीवरदानचा धम्म सोहळा येत्या रविवारी 19 ऑक्टोबरला संपन्न होतो आहे. आणि त्यामुळे तुम्ही मायबाप आहात तर फुकट धम्मदेसना ऐकली असं तुमच्या म्हणजे तुम्हाला मोबाईल मधून जे तुम्ही ऐकत आहात, टीव्ही मधून जे तुम्ही ऐकत आहात असं तुम्हाला वाटू नये, कारण घरातच बसून फार चांगलं ऐकलं, फार चांगलं, पण कृतज्ञता व्यक्त केली का?
भंतेजींचा जो कठीण चीवरदानाचा कार्यक्रम असतो किंवा भंतेजींचा जो आता महाथेरो समारंभ आहे, हा कार्यक्रम एका अर्थाने कृतज्ञता सोहळा आहे. म्हणजे या निमित्ताने आपण भंतेजींना त्या भेटलो पाहिजे की ज्यांच्यामुळे आपली श्रद्धा विकसित झाली, ज्यांच्यामुळे बुद्ध धम्म संघावर आपली श्रद्धा बसली, ज्यांच्यामुळे आचरणिक मार्ग आपल्याला गवसला, समजला आणि जीवनाचा अर्थ आपल्याला समजला, तर त्यांच्या प्रती प्रत्यक्ष भेटून त्यांना वंदन करून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा एक समारंभ असतो. आणि म्हणून तुम्हाला समजलं पाहिजे बा, म्हणून मी शब्द प्रयोग केले बघा, मी त्या अर्थाने केले नाही की तुम्ही मला सोनं चांदी माणिक मोती द्यावं, बापा नका देऊ काही, पण प्रत्यक्ष भेटून वंदन केलं पाहिजे आणि इच्छा झाली तर मग दान दिलं पाहिजे. जसं चिवराच्या निमित्ताने आता चिवरं भरपूर झाले बघा मोरे परिवाराने दिले म्हणून, तर चिवराचा आग्रह आता कोणी या कार्यक्रमामध्ये होणाऱ्या करता कामा नये. भिक्षापात्र आम्ही मागवले, 50 भिक्षापात्र आम्ही आता ते पैसे पण दिले, तर तुम्हाला समजा त्याच्या निमित्ताने दान द्यायचं, आर्थिक दान, तर तुम्ही ते आपलं स्कॅनर आहे किंवा आपल्या संस्थेचा अकाउंट नंबर आहे आपण दिलेला, व्हायरल केलेला, त्याच्यावरती दान तुम्ही स्वइच्छेनं पाठवू शकता. चिवराच्या निमित्तानेही पाठवू शकता, भिक्षापात्राच्याही निमित्ताने पाठवू शकता, किंवा एवढा मोठा कार्यक्रम होत आहे, भिक्षू संघ बाहेरून पण येणार आहेत, तर त्यांचा प्रवास खर्च आहे, त्यांना आपण आर्थिक दान देणार आहोत, तर त्याच्याही निमित्ताने आपल्या संस्थेच्या खात्यावरती जो तुमच्याकडे अकाउंट नंबर आला असेल किंवा स्कॅनर वगैरे आपण दिलेला आहे, तर त्याच्यावरती ज्यांना इच्छा झाली दान देण्याची तर ते पाठवू शकतात. निमित्ताने मात्र तुम्ही, हां, जर तुम्हाला इच्छा असेल कुणाला काही रगा चादरी दान देण्याची किंवा पाणी गरम करण्याचं केटल वगैरे आहे किंवा छत्री आहे किंवा असं काही उपयोगी पडेल असं सामान जे आहे आत्ताच्या युगामध्ये चांगल्या क्वालिटीचं, ते तुम्हाला दान देण्याची इच्छा झाली तर तेही दान तुम्ही या कार्यक्रमात देऊ शकता. जर झालं तर मोठ्या प्रमाणात तुम्ही काही देत असाल वस्तू स्वरूपामध्ये तर सातदिवस साहेबांकडे त्याची नोंद करावी तुम्ही फोन करून की बा असा असा आहे, आम्हाला संघाला हे हे दान द्यायचं आहे. आणि तिथे वेळेवरही समजा तुम्ही दिले दान, पेटीमध्ये तिथे आणून तुम्ही दान टाकलं तरीही चालतं, किंवा ज्यांना ऑनलाईन दान करता येतं, फोनपे, गुगल पे असेल किंवा आपला जो अकाउंट नंबर आहे त्याच्यावरही तुम्हाला करण्याची इच्छा झाली तर तुम्ही ऐच्छिक स्वरूपामध्ये करू शकता. असं काही मागामागीचा विषय नाही आहे, हे जस्ट विषय निघाला म्हणून सांगतो तुम्हाला. कारण इथे दानाचंही महत्त्व विशेष झालेलं आहे बघा, की राजा स्वतःला त्याला कळालं की भंतेजींनी एवढा मोठा अनमोल धम्म आपल्याला दिला आणि आपण समजा काही दिलं नाही तर ते दिलं नाही ते आपलं पुण्य होणार नाही, आणि दुसरी गोष्ट नाही दिलं तर गैरसमजही पसरेल. तर ह्या दोन गोष्टी त्याच्या निदर्शनास आल्या आणि म्हणून तो भंतेला विनंती करतो. मग भंते म्हणतात ठीक आहे महाराज, काही हरकत नाही, जशी आपली इच्छा आहे तसं आपण दान पुण्य तुम्हाला वाटेल ते देऊ शकता. आणि त्यामुळे आपण सर्वांनी या पुण्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, कारण बुद्ध शासनाच्या वृद्धीसाठी आपण सर्वजण सहाय्यक बनलो पाहिजे, हेच खरं पुण्य आहे बघा. आणि म्हणून या ऐतिहासिक असलेल्या आपल्या शहरामध्ये होऊ घातलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी होऊन ही पवित्र भूमी स्वच्छ करण्याचा आपण पुण्यकर्म केलाय. तेव्हा सर्व सहभागी झालेल्या धम्मसेवक धम्मसेविकांच्या प्रती मी मनपूर्वक मंगलमैत्री व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देत असताना सर्वांच्या प्रती आशीर्वादाची भावना व्यक्त करतो.